नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण करणार आहोत साबुदाणा खिचडी. एकदम सळसळीत, जराही चिकट होत नाही, गोळे होत नाहीत आणि करायला अतिशय सोपी. चला तर मग आपण साबुदाण्याची खिचडी करणार आहोत. मी तुम्हाला माझं प्रमाण दाखवते आणि मी काय काय वापरते खिचडी करण्यासाठी ते सांगते. या मिरच्या आहेत, कढीपत्ता आहे, जिरं आहे, मीठ, शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट आहे ना, थोडे थोडे शेंगदाणे तसेच राहू द्यायचे, दाताखाली आलेले चांगले वाटतात. हे साजूक तूप आहे, हा बटाटा आहे, खोबरं आणि साबुदाणा. तुम्हाला यामधील कढीपत्ता हा ऑप्शन नको असेल किंवा बटाटा तुम्ही उपासाला खात नसाल तर घेऊ नका, पण मला बटाटा खूप आवडतो म्हणून मी खिचडीमध्ये बटाटा थोडा तरी घालते. थोडीशी साखर आणि लिंबूही पिळायचं. कढई छान तापवून घ्यायची. मी मुद्दामहून इंडालियमची जाड बुडाची कढई घेते. तूप तापलं की क्रमाने मिरची, जिरं आणि कढीपत्ता तुपामध्ये छान परतून घ्यायचा. त्यानंतर भिजवलेला साबुदाणा त्या फोडणीवर ओतायचा आणि मग क्रमाने शेंगदाण्याचं कूट, त्यानंतर मीठ, त्यानंतर खोबरं, ओलं खोबरं आणि साखर आणि लिंबू पिळून घ्यायचं. आपल्याला जितकं गोड आवडेल इतक्या प्रमाणातच 1-2 चमचे साखर टाकायची आणि त्यानंतर हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करायचे, छान परतून घ्यायचं जेणेकरून सर्व एकत्र होईल. आणि यावर मस्त झाकण टाकायचं आणि 5-10 मिनिटं मंद आचेवर ही खिचडी अशीच शिजू द्यायची. आपला बटाटा खूप छान शिजून आला होता, त्याच्यामुळे मी तो लगेचच टाकला नव्हता. एक 5 मिनिटांनी मी हा बटाटा यामध्ये मिक्स करते आहे. हे बघा, आहे ना, अजिबात गोळे गोळे नाही होत, अशी मस्त सुटी राहते. माझ्या घरी सर्वांना मी केलेली खिचडी खूप आवडते, त्यामुळे मला पण ती बनवायला खूप आवडते.
इतकी सोपी सरळ कृती आहे, काहीच त्याच्यात असं किचकट नाहीये. घरात आपल्या या सर्व गोष्टी असतात, त्यामुळे करायला सुद्धा तितकं कठीण नाही. उपासाच्या दिवशी ही अशी खिचडी सर्वांना आवडते. ही बघा आपली खिचडी कशी मस्त तयार झाली आहे. बरोबर? तोंडाला पाणी सुटलं का? आवडली ना? अशी मस्त करून घरातल्या सर्वांना द्या, तुम्ही पण खा. ज्यांचे उपास नसतील ना, तुमच्याकडे अशी खिचडी बनत असेल तर उगाचच ते उपास करणार.
दह्यासोबत खिचडी म्हणजे पर्वणी. मी इतर दिवशीसुद्धा नाश्त्यासाठी खिचडी करते, त्यासाठी उपासच लागत नाही. Thank you, thank you so much.